निलेश साहेबांनी एकच वाईट केलं की मी ॲक्च्युली राणे समर्थक आहे मी राणे फॅमिलीचं एकदम जवळचं आहे तर माझ्या घराच्या बाबतीत जे निलेश राणे साहेबांनी केलं ते अतिशय दुर्दैवी आहे त्यांनी इतक्या खालच्या पातळीला येऊन माझ्या घरापर्यंत येता नाही होतं आलेच असतील तर मी त्यांना आठवण करतो करून देतो की ज्यांच्याबरोबर आता निलेश साहेब राणे ज्यांच्यासाठी प्रचार करतायत ज्यांच्यासाठी आव्हान करतायत की मी दर दोन तासांनी इथे येणार तर याच लोकांनी याच उमेदवारांनी राणे साहेबांचा नगरपालिक नगरपंचायत मधला फोटो अक्षरशः कोपऱ्यात कचऱ्यात टाकला होता आणि तोच राग आम्ही मनामध्ये धरून दोन हजार अठराच्या निवडणुकीला याच पार्कर उमेदवाराला पाडलं होतं आणि मुद्दा म्हणून आम्ही फोटो साहेबांचा तेवढ्याच मानाने उचलून घेऊन तो मी निवडून आल्यानंतर नगरपालिकेत तेवढ्याच सन्मानाने आणि आदरपूर्वक लावलेला आहे हे विसरता नाही कोणी हे आम्ही विसरलो नाहीये पण माझी अपेक्षा होती की हे निलेश साहेबांनी विसरता नाही होतं